नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. अवैध बांधकाम करणाऱ्या बांधकाम व्यावसायिकास कोंढवा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. कोंढवा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मलिकनगर, साईबाबा नगर, भाग्योदय नगर, मिठानगर, शिवनेरी नगर या भागात मोठ्या प्रमाणावर पुणे महानगरपालिकेची कोणतीही परवानगी न घेता अवैध बांधकाम करणाऱ्या बांधकाम व्यावसायिक नवनाथ महादेव माने यांच्या विरुद्ध पुणे मनपाकडून अनेक वेळा गुन्हे दाखल असून सुद्धा नवनाथ माने यांनी परत अशा पद्धतीने अवैध बांधकाम चालू केल्याने पुणे मनपाकडून पुणे मनपा अभियंता अमोल पुंडे यांच्या तक्रारीवरून कोंढवा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 107/25 महाराष्ट्र प्रादेशिक नगर रचना अधिनियम 1966चे कलम 43, 52 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपी यांनी माननीय जिल्हा सत्र न्यायालय पुणे यांच्याकडे दाखल गुन्ह्यातील अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. तो अर्ज न्यायालयाने फेटाळला. सदर गुन्ह्याच्या अधिक तपासामध्ये नवनाथ माने यांनी साईबाबा नगर येथील इमारत पाडताना कोणत्याही प्रकारचे स्थानिक नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत उपाययोजना न केल्याने, तसेच कोंढवा भागात एक फ्लॅट अनेक लोकांना विक्री करणे, ठरलेल्या मुदतीत फ्लॅट ताबा न देता दमदाटी करणे अशा प्रकारच्या तक्रारी प्राप्त झाल्याने सदर गुन्ह्यात भारतीय न्यायसंहिता कलम 2023चे कलम 125, 351, 318(4) प्रमाणे दाखल गुन्ह्यात कलमवाढ करण्यात आली होती. या गुन्ह्याच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आज सदर आरोपीला तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने शोध घेऊन त्याला दिनांक 2 एप्रिल रोजी खडक पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सध्या राहत्या घरातून ताब्यात घेतले. त्यास माननीय कोर्टासमोर हजर केले असता माननीय कोर्टाने नवनाथ माने यास न्यायालयीन कोठडी सुनावले आहे. पुढील तपास मयूर वैरागकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, कोंढवा पोलीस स्टेशन हे करत आहेत. प्रतिनिधी सुरज पाटोळे सोबत Thalak ghadamod.